नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा कीटनाशक सांगणार आहे, म्हणजे पेस्टिसाईड जे तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. अजून हे सगळे पेस्टिसाईड मित्रांनो ऑर्गॅनिक आहे, तर झाडावर याची फवारणी तुम्ही आरामशीर करू शकता. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. आता मित्रांनो सगळ्यात पहिला आपला कीटनाशक म्हणजे पेस्टिसाईड जो आहे तो सगळ्यात फर्स्ट नंबरचा आहे नीम ऑइल. नीम ऑइल म्हणजे कडुलिंबाच्या पाण्याचं तेल. खूप चांगलं असते मित्रांनो कडुलिंबाचं तेल. हे तुम्हाला तीन ते पाच एम एल पर लिटरमध्ये टाकून तुमच्या झाडात स्प्रे करायचं असते. आणि मित्रांनो हे घरच्या घरी झाडांसाठी कसं तयार करायचं कडुलिंबाचं तेल मी लवकरच चॅनलवर व्हिडिओ आणणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मग तुम्ही समजा खूप किडे वगैरे लागले असेल तर मग तुम्ही एक लिटरमध्ये पण एक चमचा टाकून चांगल्याने झाडावर याचा फ स्प्रे करू शकता. चांगल्याने फवारणी करा, सगळे किडे मरून जातील. नीम ऑइल सगळ्यात बेस्ट organic pesticide आहे, तर झाडांमध्ये नक्क वा नक्की वापरायला पाहिजे. अजून मित्रांनो हे विकत जे तेल मिळतात ते पण तुम्ही तुमच्या झाडात बिंदास स्प्रे करू शकता. आता दुसऱ्या नंबरचं आपलं जे कीटनाशक आहे मित्रांनो ते आहे जिंजर गार्लिक पेस्ट. खूप चांगलं असते मित्रांनो हे स्प्रे करणं. हे डायरेक्टली तुम्ही जसं जिंजर गार्लिक पेस्ट जी पॅकेट वगैरे येतात मार्केटमध्ये ती आणून तुम्ही एक चमचा त्याचा एक लिटरमध्ये टाकून त्याला थोडंसं मिक्स करून, अजून ते कधीकधी फसू पण शकते, तर तुम्ही त्याला थोडंसं गाळणीने छानून वगैरे चांगल्यानी मग स्प्रे करू शकता. समजा आता हे तुम्हाला घरी तयार करायचं असेल तर कसं करू शकता तुम्ही. लसणाचे तुम्हाला तीन ते चार पाकळ्या घेऊन घ्यायच्या आहे. अजून जो छोटा कांदा आहे तो सगळ्यात लहान कांदा तो घेऊ शकता, किंवा जो मोठा कांदा असेल त्याचा अर्धा वगैरे कांदा तुम्हाला घेऊन घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जे आपल्या बोटा एवढं जे आलं आहे म्हणजे जिंजर ते तेवढं घेऊन घ्यायचं आहे. आणि मग ते तुम्हाला मिक्सरमध्ये टाकून त्याची चांगल्यानी पेस्ट करून द्यायची. मग याच्यात तुम्हाला तीन ते चार ड्रॉप्स कोणत्याही तेलचे टाकून द्यायचे आहे. कोणतंही तेल घेऊ शकता तुम्ही, सरसोचं तेल वगैरे घेऊ शकता किंवा नारळाचं तेल घेऊ शकता, ते तेवढं ड्रॉप टाकून द्यायचं आहे. मग याला एक लिटर ते दोन लिटरच्या जवळपास पाण्यामध्ये तुम्हाला डायल्यूट करायचं आहे. जे आपण हे मिक्सरमध्ये जी पेस्ट बनवली आहे त्याला चांगल्यानी त्या याच्यात फिरवून द्यायचं आहे पाण्यामध्ये. मग त्याला पण तुम्हाला पाण्याला गाळून गाळून घ्यायचं आहे गाळणीनी. अजून मग ते गाळल्यानंतर तुम्हाला स्प्रे बॉटलमध्ये भरून चांगल्यानी शेक करून तुमच्या झाडावर खूप चांगल्यानी त्याची फवारणी करून द्यायची आहे. यानी पण सगळे किडे मरतील. अजून मित्रांनो काही पण तुम्हाला आण आणायची गरज नाही पडणार बाहेरून. नीम ऑइल वगैरे पण तसं आपल्याला आणायची गरज पडू शकते, पण हे खूप इझी आहे मित्रांनो. हे तुम्ही इझिली घरी तयार करून तुमच्या झाडावर स्प्रे करू शकता, तर हे तुम्हाला नक्की वापरायला पाहिजे. आता तिसऱ्या नंबरचं जे आपलं कीटनाशक म्हणजे पेस्टिसाईड आहे ते आहे की तुम्हाला एक स्पून जे आहे शॅम्पूचं टाकायचं आहे एक लिटरमध्ये, किंवा एक जे डिटर्जंट पावडर असते एक चमचा डिटर्जंट पावडर एक लिटरमध्ये टाकायचा आहे आणि चांगल्याने त्याला मिक्स करून तुम्हाला स्प्रे करायचा आहे. किंवा मित्रांनो जो दोन रुपयेवाला शॅम्पूचा छोटा पाकिट येतो तो तुम्ही एक लिटरमध्ये टाकू शकता, चांगल्याने मिक्स करा त्याला. अजून मग तुझ्या तुमच्या झाडांवर त्यांनी चांगल्याने फवारणी करून द्या, यानी पण सगळे किडे मरून जातील. तर झाडाला जे पण लहान वगैरे किडे लागले असेल ते मारण्यासाठी हे जे शॅम्पूचं पाणी आहे हे सफिशियंट असते, तर हे वापरू शकता तुम्ही ॲज अ पेस्टिसाईड.
आता मित्रांनो जो चौथा पेस्टिसाईड आहे आपला तो आहे टर्मरिक स्प्रे. म्हणजे दोन चमचे तुम्हाला हळद घ्यायची आहे मित्रांनो, त्याच्यात तुम्हाला अर्धा चमचा baking soda टाकायचा आहे, चांगल्याने मिक्स करायचा आहे. एक ते दीड लिटरमध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे. अजून मग याला मिक्स करून चांगल्याने झाडावर याची फवारणी किंवा स्प्रे चांगल्याने करून द्यायचा आहे. सगळे किडे पण मरून जातील यानी. हे पण खूप चांगलं एक कीटनाशक पेस्टिसाईड असतो. आता पाचव्या नंबरचा आहे मित्रांनो कढीपत्ता. कढीपत्ताचा पण स्प्रे खूप चांगल्याने असतो. त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला कढीपत्त्याचे पानं घेऊन घ्यायचे आहे. अजून मग जे आपले कडुलिंबाचे पानं म्हणजे नीम लीव्ज आहे ते तुम्हाला घेऊन घ्यायचे आहे. हे दोन्ही पानं तुम्हाला चांगल्याने मिक्सर ग्राइंडरमध्ये चांगल्याने याचा मिक्स बनवून घ्यायचा आहे, म्हणजे याला चांगल्याने ग्राइंड करून घ्यायचा आहे. अजून एक छोटीशी याच्यात मिरची पण टाकून द्याल, मगच याला ग्राइंड कराल. म्हणजे जी लाल मिरची असते एक एखादी लहान लाल मिरची पण टाकाल आणि चांगल्याने याला मिक्सरमध्ये फिरवून घ्याल. आणि मग हे जे मिक्स आपलं बनवून गेलं आहे, ही जी पेस्ट असेल याच्यात तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि मग चांगल्याने त्याला मिक्स करून अजून त्याला थोडंसं गाळून पण घ्याल स्प्रे बॉटलमध्ये भरण्याच्या पहिले. मग स्प्रे बॉल बॉटलमध्ये टाकून चांगल्याने झाडावर याची फवारणी करून द्याल, यांनी सगळे किडे झाडावरचे मरून जातील. तर हे कढीपत्त्याचा पण कीटनाशक खूप चांगला असतो मित्रांनो झाडासाठी, तर हे पण तुम्हाला नक्की वापरायला पाहिजे. आता सहाव्या नंबरचा जो पॉईंट आहे मित्रांनो तो आहे कॉपर सल्फेटचा. कॉपर सल्फेट कसं तयार करायचं असते, तुम्हाला छाछ किंवा बटर मिल्क म्हणजेच ताक वगैरे जे आहे तुम्हाला ताक घेऊन घ्यायचं आहे. अजून ते ताक तुम्हाला कोणत्याही कॉपरच्या युटेन्सिल्समध्ये टाकून द्यायचं आहे. कोणत्याही कॉपरचं जो भांडं असेल किंवा एखादा एक्स्ट्रा लोटा वगैरे असेल किंवा खराब कोणते कॉपरचे भांडे असतील त्याच्यात मित्रांनो तुम्हाला हे जे आपलं ताक आहे ते ताक टाकून ठेवून द्यायचं आहे. याला झाकायचं, झाकून शेड एरियामध्ये जिथे स-, सूर्यप्रकाश वगैरे येत नाही त्या ठिकाणी तुम्हाला हे पाच ते सात दिवस ठेवायचं आहे. एकदम एअर टाईट करून क्लोज करून एकदम त्याला ठेवायचं आहे. पाच ते सात दिवस याला ठेवल्यानंतर चांगल्याने मग मित्रांनो याच्या आतमध्ये असं हिरवं हिरवंसं कलरचं एक लिक्विड तुम्हाला दिसेल सात आठ दहा दिवसांनी तुम्ही उघडल्यावर, तर तेच मित्रांनो कॉपर कॉपर सल्फेट तयार झालेलं आहे. मग हे तुम्हाला मित्रांनो एक दोन चमचे असं एक लिटरमध्ये टाकून चांगल्याने मिक्स करून झाडावर याची पण फवारणी करून द्यायची आहे. कॉपर सल्फेट मित्रांनो एक चांगला फंजीसाईड तर आहेच, पेस्टिसाईड तर नक्कीच आहे, पण एक चांगला फंजीसाईड पण आहे. झाडावरचे पूर्ण किडे पण मारतो, कीड कीटक सगळे दूर ठेवतो. तर मित्रांनो हा जो कॉपर सल्फेटचा स्प्रे आहे हा पण तुम्हाला झाडावर नक्की करायला पाहिजे आणि हा महिन्यातनं किंवा पंधरा दिवसातनं तुम्हाला झाडावर स्प्रे करत राहायचा आहे. आता सातवा कीटकनाशक आहे मित्रांनो की हे असं दूध निघते ना हे झाडांपासनं, चाफ्याच्या झाडांवगैरेमध्ये पण पाहिलं असेल तुम्ही, जे आपण मारुतीला फुलं वाहतो त्याही झाडांमध्ये तुम्ही पाहिलं असेल असं, अ, प दूध वगैरे निघत राहते. तर मग मित्रांनो हे जे दूध निघते हे पण एक कीटनाशकसारखं वापरू शकता. पण एक आहे मित्रांनो, हे तेव्हाच वापरायचं आहे जेव्हा तुमच्याकडे अजिबात टाईम नाही, कारण हे थोडंसं पॉयझनस वगैरे असते आणि आपल्यासाठी पण हे चांगलं नसते हे जे दूध असते झाडाचं, म्हणून मग तुमच्याकडे अजिबात टाईम नसेल तरच वापरायचं आहे. हे पानं काहीच नाही करायचं आहे, एक जे गरम उकळतं पाणी आहे त्याच्यात हे तुम्हाला पानं, अ, भिजवून ठेवून द्यायचे आहे. मग ते जे पाणी उरेल ते तुम्हाला स्प्रे बॉटलमध्ये भरून ज्याही झाडावर किडे लागले त्याच्यावर याची फवारणी करू शकता, यानी पण किडे मरून जातात. पण मित्रांनो जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, टाईम नसेल तरच स्प्रे कराल.
मग आठव्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो की जो आठव्या नंबरचा कीटनाशक आहे तो आहे मित्रांनो सिम्पल जे गरम पाणी किंवा जे कोंबट पाणी आहे, कोंबट पाण्याची फवारणी करणे. समजा हलके फुलकेच मित्रांनो किडे लागले असतील, लाईट पेस्ट असतील, एकदम खूप जास्त एकदम झाड तुमच्या किड्यांनी नाही भरलं असेल तर तुम्ही जे उकळतं पाणी म्हणजे आपलं जसं उकळल्यानंतर हलकंसं कोंबट राहिलं पाहिजे, कोंबट जे पाणी आहे ते तुम्ही डायरेक्टली तुमच्या झाडात स्प्रे करू शकता. याने पण खूप सारे किडे मरून जातात. आणि थोडंसं हळद टाकून पण तुमच्या झाडावर ते जे कोंबट पाणी आहे त्याची फवारणी कराल चार पाच वेळा तर तरी पण किडे मित्रांनो झाडापासून चालले जातात. आणि तसे पण तुम्ही क-, झाडावर याचं स्प्रे करू शकता. जे कोंबट पाण्याचा स्प्रे आहे तो पण एक चांगला कीटनाशकसारखा काम करतो. म्हणजे हलके फुलके तर जे किडे असतात, मिनिमम पेस्ट जे लागले असतील त्यांना आता हा हटवतो. खूप जास्त पेस्ट लागले असतील तर जे मी बाकीचे कीटनाशक सांगितले ते तुम्हाला वापरावं लागेल. आता मित्रांनो जो नववा नंबरचा आपला जो कीटनाशक आहे म्हणजे जो नववा कीटनाशक आहे आपला तो आहे मित्रांनो आपण काली मिरची वगैरेपासून बनवू शकतो. तर सगळ्यात पहिले मित्रांनो आपल्याला जी काली मिरची आहे ती घेऊन घ्यायची आहे. मग त्याच्यात आपल्याला जी ग्रीन चिली म्हणजे आपल्या हिरव्या मिरच्या आहे ते टाकायचे आहे. अजून मग त्याच्यात आपल्याला तीन चार पाकळ्या जे आपलं आला आलं नाही लसूण आहे ते टाकायचं आहे. अजून मग तुम्हाला ते तीन ते पाच एम एल त्याच्यात नीम ऑइल टाकायचं आहे. मिक्सरमध्ये याचं चांगल्याने पेस्ट करून ग्राइंड करून घ्याल आणि मग एक लिटर पाण्या याच्यात टाकायचं आहे आणि मग तुमच्या झाडावर याच्यात चांगल्याने स्प्रे करून द्यायचा आहे. हे मित्रांनो कशासाठी आहे जे काली मिर्च अजून जे आपण मिर्च आहे ते जे काळे किडे लागतात अजून जे पांढरे किडे पांढरे किडे तर बाकी यांनी पण चालले जातात, जे एफिड्स असतात स्पायडर माइटसाठी आहे. स्पायडर माइट्स म्हणजे जे आपल्या जे फुलां व फु तुम्ही झाडांवर पाहिलं असेल खूप वेळा असे मकडीचे जाले वगैरे लागलेले असतात, तर ते हटवण्यासाठी आपण हा नववा न नंबरचा जो कीटनाशक मी सांगितला तो तुम्ही घरी तयार करून स्प्रे करू शकता. हा स्पायडर माइटसाठी खूप चांगला असतो आणि झाडावरचे जे पण स्पायडर माइट्स जे किडे असतात ते हटवण्यात खूप कारगर आहे. तर हे नक्की तुम्ही आपल्या झाडावर स्प्रे कराल. मग दहाव्या नंबरचा जो मित्रांनो कीटनाशक आहे तो कढीपत्त्यापासूनच आपण आता बनवत आहे, नीमच्यापासूनही बनवत आहे, त्याच्यात सगळे पानं राहतील. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, म्हणजे आता आपलं कढीपत्ताचे पानं आहे ते तर घ्यायचेच आहे तुम्हाला, सोबत जे कडुलिंबाचे पानं आहे नीम लीव्स ते तुम्हाला घ्यायचे आहे. मग मिंट घ्यायचं आहे म्हणजे पुदिना, पुदिन्याचे पण पानं घ्यायचे आहे. पुदिना पण खूप चांगला एक पेस्टिसाईड म्हणू शकता. किंवा याचं जे स्मेल असते मित्रांनो, स्मेल पेस्ट पेस्ट जे अटॅक्स होतात पेस्टला अजिबात याची स्मेल नाही आवडत, तर त्याच्यापासून हे सगळे किडे दूर राहतात, ते नक्की वापरायचं आहे. मग याच्यात एक चमचा तुम्हाला जी हळद आहे ते पण टाकून द्यायची आहे. अजून याच्यात तुम्हाला अर्धा चमचा जे रेड चिली पावडर आहे ते टाकून द्यायचं आहे आणि अर्धा चमचा तुम्हाला बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि तीन ते चार ड्रॉप कोणत्याही तेलाचं टाकून द्यायचं आहे. अजून मग याच्यात एक ते दीड लिटर पाणी टाकायचं आहे. चांगल्याने मित्रांनो मिक्स करायचं आणि पूर्ण झाडाची फवारणी करून द्यायची आहे. हे पण खूप एक चांगलं पेस्टिसाईड आहे. पण आता मित्रांनो हे डायरेक्टली मी सांगितलेले पेस्टिसाईड डायरेक्ट तुम्हाला झाडाला स्प्रे नाही करायला पाहिजे.
तर याच्यासाठी एक टेक्निक वापरायची मित्रांनो, ती आहे पॅच टेस्ट. पॅच टेस्टिंग नक्की करायचे. पॅच टेस्ट म्हणजे काय की कोणतेही एक जे सॅम्पल पानं घ्यायचे आहे, मग त्याच्यावर आपल्याला स्प्रे करायचं आहे. जोही तुम्ही फ स्प्रे तयार केलेला आहे म्हणजे कीटनाशक तयार केलं आहे त्या झाडांवर स्प्रे करायचं आहे आणि मग पाहायचं आहे. समजा ते झाडाचे पानं वाळत असतील, कर होऊन जात असतील, ते गोल गोल फिरले असतील किंवा ते रोटेट होत असतील किंवा ते वाळले असतील, हे पाच ते दहा मिनिट तुम्हाला स्प्रे केल्यानंतर थांबायचं आहे. आणि पानं समजा खराब होत असतील मित्रांनो, तर जे तुम्ही कीटनाशक बनवलं आहे त्याच्यात तुम्हाला अजून जास्त पाणी घालायचं आहे, वॉटर त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि मगच तुम्हाला ते तुमच्या पूर्ण झाडात स्प्रे करायचं आहे. पण समजा तुम्ही स्प्रे केल्यावर झाड तशाच तसंच आहे तर तुम्ही बिंदासपणे तुमच्या पूर्ण झाडावर त्याची फवारणी करू शकता. आणि जे फवारणी करायचं आहे मित्रांनो ते तुम्हाला सकाळी करायचं आहे किंवा तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे. अर्ली मॉर्निंग किंवा इव्हनिंगमध्येच तुम्हाला स्प्रे करायला पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो, झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी माझा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्स दोन्ही याच्यात टाकून देते. त्या लिंकला क्लिक करून जॉईन नक्की कराल. अजून झाडासंबंधित प्रश्न तिथे विचाराल. धन्यवाद.